नमस्कार प्रेक्षकांनो, पारू मालिकेमध्ये तुम्हाला आता पाहायला मिळेल की किर्लोस्कर कुटुंब या ठिकाणी थोडक्यात वाचताना दिसणार आहे. या दिशाने बॉम्ब आधी प्लॅन केलेला नसतो, तिचा वेगळाच इथे प्लॅन असतो. परंतु वेळीच या बॉम्बविषयी आदित्यला समजल्याने आणि वेळीच त्याने कुठेतरी लांब फेकून नदीत फेकल्याने या ठिकाणी मोठा अनर्थ होता होता टळला आहे आणि अख्खं गाव आणि तसंच स्टेजवरचे सगळे मंडळी, किर्लोस्कर कुटुंब, पारूसोबतच सगळ्यांचा जीव या ठिकाणी वाचताना तुम्हाला दिसेल. तर प्रेक्षकांनो, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहतात. तर प्रेक्षकांनो, सध्या तुम्हाला इथे पाहायला मिळेल की असं बोलून पारू प्रचंड घाबरलेली असते. मग त्यानंतर तिच्या लक्षात येतं की अनुष्काने सुद्धा आपल्याला अशीच धमकी दिली होती आणि या ठिकाणी ज्या काही जुन्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आठवताना या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी पारूचासुद्धा लक्षात येतं की अनुष्का आणि दिशा कदाचित एकत्र नाही ना, दोघींही इथे या ठिकाणी बदला घ्यायला आलेले आहेत, बहुतेक त्या सोबतच असतील असं तिला शंकासुद्धा येताना या ठिकाणी दिसते. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ही लालची बावळट दामिनी या ठिकाणी स्टेजवर पळत जाते. ती सगळ्यांना सांगत असते की माझ्यासाठी टाळ्या वाजवा, हातवारे या ठिकाणी ती करताना दिसते. मोहन तिला बघून हसतच असतो आणि खाली बसायला या ठिकाणी तो सांगत असतो. दुसरीकडे पारू ही लोकांमध्ये थांबलेली असते आणि तिथून या ठिकाणी स्टेजवर जायला आपल्याला निघालेली दिसते. तिच्या मनात मात्र इथं खूप टेन्शन असतं, ती प्रचंड घाबरलेली असते. या दोघी जणींचा काय प्लॅन आहे तिला प्रश्न पडलेला असतो, नक्की त्यांचा प्लॅन काय आहे, बटन दाबलं की बूम होणार म्हणजे काय, या सगळ्या गोष्टींचा ती या ठिकाणी विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि मग त्यानंतर सरळ ती आता स्टेजवर जाताना दिसते. आदित्य तिला रिसीव्ह करण्यासाठी आपल्याला पुढे येताना दिसतोय. पारू त्याला हळूच सांगते की आदित्य सर प्लीज तुमचा या ठिकाणी मोबाईल बघा, खूप महत्त्वाचा, मी तुम्हाला एस एम एस केलेला आहे. या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की ही टोर्च केल्यानंतर ही वर जाते आणि सगळ्यांना या ठिकाणी अहिल्याबाईचं वगैरे सगळ्या गोष्टींचं कौतुक करते की आज सगळं ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्या अहिल्याबाईमुळे झाल्या, माझ्यासारख्या साध्या मुलीला तिने एवढं सगळं केलं आहे आणि बरंच ते कौतुक करताना दिसते. मी जर इथं पोचू शकते तर तुम्ही पण खूप मेहनत घेतली, सगळ्या गोष्टी केल्या ना तर नक्की पोचू शकतात आणि बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसतात. परंतु इथे पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की ही खूप टेन्शनमध्ये असते. या सगळ्या गोष्टी भाषण करण्याआधी तिथे बटन एक असतं माईकचं, हिला वाटतं हे बटन दाबलं की उडेल की काय, म्हणून ते घाबरते, पा दाबते पण काहीच होत नाही आणि मग भाषणाला सुरुवात करताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आदित्य पण खूप कौतुक वगैरे करतो आदित्यच्या भाषणाला की पारूसारखी मुलगी आम्हाला भेटणार नाही, तीच आमच्यासाठी बेस्ट ॲम्बॅसेडर आहे आणि बरंच या ठिकाणी ती भाषण करताना दिसते. परंतु हे प्रचंड घाबरत असते, कारण तुम्हाला इथे पुढे पाहायला मिळेल की इथे ह्यांना टेन्शन आलेलं असतं, कारण बॉम्ब कुठं ठेवलं काहीच माहीत नसतं आणि ही दामिनी येड्यासारखं करते.
पुढे येते आणि ते बाकीच्या काही गोष्टी आहे, पोस्टर किंवा काही असू दे, त्या गोष्टीचा ती हातवारे करून नाटकी या ठिकाणी आपल्याला करते आणि बऱ्याच गोष्टी इथे आपल्याला घडताना दिसत आहेत. आणि इथे हा आदित्य सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला पाहायला मिळेल की टेन्शनमध्ये असतो, सगळी तयारी करत असतो, एवढं गडबडीत काय आहे काय नाही. नंतर मग तो मॅसेज बघतो तर त्याला खूप मोठा धक्का बसतो. प्रीतमला पण बोलतो, मला पण खूप फोन आले होते पण मी लक्ष दिलं नाही, असं तो या ठिकाणी बोलताना दिसतो. आणि शेवटी मग मॅसेजमध्ये या ठिकाणी आपल्याला बघून इथे काहीतरी कुठेतरी बॉम्ब ठेवलं, काहीतरी विपरीत होणार आहे, प्लीज काहीतरी करा असं दिलं असतं. यांना मात्र या ठिकाणी खूप मोठा धक्का बसलेला असतो. एवढी लोकं इथे असतात, जर चुकून काय घडलं तर सगळं उडेल, किर्लोस्कर कुटुंब बरबाद होईल, खूप मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. प्रचंड घाबरलेले असते, रिस्क घेऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी तो प्रीतमलाही बोलतो पोलिसांना या ठिकाणी घेऊन ये, पण तो प्रीतम पण धक्क्यात असतो. या ठिकाणी काय करायचं, पण तरीसुद्धा तो या ठिकाणी प्रीतमला सांगताना आपल्याला दिसतोय. या आदित्य आणि प्रीतमला कळत नाही नक्की पारूला काय सांगायचं आहे. त्यानंतर एक काम करू आपण, काय जास्त रिस्क घेऊ शकत नाही, इथे खूप लोक आहेत, तुझा आणि या ठिकाणी पोलिसांना लवकर बोलवू नये, उगाच काही मोठा अनर्थ घडाय नको, असं या ठिकाणी प्रीतमला आदित्य सांगताना आपल्याला दिसत आहे. उगाच इथे काही गडबड झाली तर किती धावपळ होईल. आदित्य म्हणतो आपल्याकडे पर्याय नाही, तो पटकन जाऊन पोलिसांना घेऊन ये, तोपर्यंत मी स्टेजवर सगळीकडे चेक करतो, काही गडबड तर नाही आहे ना. आणि दुसरीकडे पारूला सगळेजण या ठिकाणी भाषण करण्याचा आग्रह करताना आपल्याला इथे दिसत आहे. पण पारू यासाठी सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळेल की प्र स्पष्टपणे नकार देते, कारण घाबरत असते ती. त्यामुळे शेवटी नाईलाजाने ही पारू आपल्याला या ठिकाणी भाषण करण्यासाठी येताना दिसते. श्रीकांत तिला सांगतो, अगं माईकचं बटन चालू कर. तिथे बटन बघून पारू प्रचंड घाबरते. हे दिशा आणि अनुष्का जे काही बोलले असतात ना तेच तिच्या मनात इथे फिरत असतं. परंतु त्यानंतर घाबरलेली पारू या ठिकाणी बटन दाबताना दिसते आणि माईक या ठिकाणी चालू होताना दिसतोय. तिथं काहीच घडत नाही याची खात्री असते आणि मग ती घाबरून नाईलाजाने बटनसुद्धा दाबताना या ठिकाणी दिसते. मग तिच्या जीवात जीव होतो, कारण त्या ठिकाणी काहीच घडलेलं नसतं. आणि मग सगळ्यांसोबत ती बोलायला सुरुवात करते किर्लोस्कर फॅमिलीने खरंच माझ्यासाठी खूप काही केलं आहे. त्यानंतर माझ्या बानंतर या ठिकाणी त्यांनीच माझा आत्मविश्वास वाढवला आणि त्यामुळे मी इथपर्यंत आज पोचले. त्या व्यक्तीला स्टेजवर बोलवायचं आहे. आणि मग ती या ठिकाणी मुद्दाम आपल्याला पाहायला मिळेल की अनुष्काचं नाव घेताना दिसते आणि ही दिशा तर तिला बोललेली असते काही करून स्टेजपासून लांब राहायचं. आणि ही अनुष्का मात्र इथं आता प्रचंड घाबरताना दिसते. दिशाने सांगितलेलं असतं तिला की स्टेजपासून लांब राहा. ती पारू मोठ्या मोठ्याने ओरडून बोलते की इकडे इकडे ये, इकडे ये, आईला ही तुला खूप आग्रह करते. पारू हसतच तिच्याकडे बघत असते. मग अनुष्काला नाईलाजाने या ठिकाणी आपल्याला स्टेजवर जायला दिस जावं लागताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि मग या ठिकाणी पारूला सांगत असते की रिमोटने इथं समोर गाववाल्यांना खूप उत्सुकता लागून राहिलेली असते पारूचं पोस्टर बघायची. तेव्हा सगळे म्हणतात हा रिमोट घे आणि पटकन बटन दाब, आम्हाला तुझा पोस्टर बघायचा आहे. तेव्हा ही पारू पलटी मारते, बोलते की या इथे आदित्यची बायको म्हणून या ठिकाणी मोठी ही अनुष्का आहे, त्याच्यामुळे हा सगळा मान तीच आहे, त्यामुळे ती स्वतः दाबून हा पोस्टरचं उद्घाटन करत असं बोलताना दिसते. या अनुष्का घाबरत असते बटन घ्यायला. या दिशाने कुठे काय ठेवले तिला काहीच माहीत नसतं, त्यामुळे तिची टरकलेली या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि ते दुसरीकडे या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की इथे आदित्यने पोलिसांना सुद्धा बोललं असतं आणि सगळीकडं छानबीन करतात, पोलीस सगळीकडे शोधतात, परंतु त्यांना या ठिकाणी कुठंच काहीच भेटत नाही. आणि पारूला सुद्धा सांगतात की कुठंच काही नाही आहे. तेव्हा तिला शंका येते, म्हणजे नक्की झालं तरी काय, हे सगळं चाललं तरी काय. यानंतर मग पारूचा गैरसमज झाला असेल असं आदित्यला या ठिकाणी वाटतो, काळजी करू नको, सगळं काही ठीक आहे. आणि यानंतर मग तुम्हाला पाहायला मिळेल की पोलीस तिथून निघून जाताना दिसते. आता अनुष्काकडे दुसरा कोणताच मार्ग नसल्याने तिच्या हातात रिमोटचं या ठिकाणी आपल्याला बटन दिसतंय आणि ती बटन दाबते तेव्हा फटाक्यांचा ब्लास्टसुद्धा या ठिकाणी होताना दिसतोय आणि दोघांच्याही जीवात या ठिकाणी जीव येताना आपल्याला दिसतोय. यानंतर प्रीतम सांग पारूला जाऊन बॉम्ब थांबतोपर्यंत मी शोधाशोध अजून करतो, कुठं बॅकस्टेजला कुठं काय आहे का, आणि यानंतर शोधाशोध करतो, परंतु कुठंच भेटत नाही. परंतु या दिशाचा इथं वेगळाच प्लॅन असतो. तिने एक छोटासा ट्रक असतो खेळण्यातला, त्याच्यावर या ठिकाणी बॉम्ब प्लॅन्ट केलेला असतो आणि तिच्या हातात रिमोट असतो आणि ती हळूहळू तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की तो रिमोट पुढे पुढे सरकवताना या ठिकाणी दिसतोय. परंतु हा पुढे स्टेजवर जात असताना डायरेक्ट या आदित्यचं लक्ष या ठिकाणी त्या बॉम्बवर जाताना दिसतोय आणि तो प्रचंड घाबरतो. इथे खूप मोठं गाव आहे, इथे जर चुकून जर काय झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, म्हणून तो ते घेतो, गाडीत बसतो आणि गावाच्या बाहेर एका नदीच्या इथे या ठिकाणी आपल्याला तो जाताना दिसतो आणि तो बॉम्ब नदीच्या इथे फेकताना दिसतो आणि खूप मोठा ब्लास्ट इकडे होताना आपल्याला दिसतोय. आणि त्यामुळे या आदित्यमुळे खूप मोठा अनर्थ होताचा राहिलेला असतो. त्या फंक्शनमध्ये कोणतंही गालबोट या ठिकाणी लागत नाही आणि सगळं काही व्यवस्थित सुरळीत पार पडताना या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. धन्यवाद.